Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा विहिरीत पडल्याने शाळकरी मुलीचा बुडून मृत्यू. तालुक्यातील करंजाळी येथील धक्कादायक घटना. सुरगाणा तालुक्यातील करंजाळी येथील शाळकरी मुलीचा ठक्कर बाप्पा योजनेच्या विहिरीत पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सविता शिवाजी भोये ही मुलगी निफाड तालुक्यातील मुखेड येथील आदिवासी आश्रमशाळेत सहाव्या इयत्तेत शिकत होती. सविताच्या घराजवळ ठक्कर बाप्पा योजनेच्या विहिरीचे सुमारे 4 वर्षापासून बांधकाम ठेकेदारामार्फत सुरू आहे. संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांनी वारंवार सूचना देऊनही विहिरीचे बांधकाम करीत नाही. विहीर सविताच्या घराजवळ असल्याने सविता शेतात जात असताना पाय घसरून विहिरीत पडल्याने ती बुडाल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. विहीर खोल असल्याने पोहणाऱ्या पाणबुड्यांनी शव बाहेर काढले. तिला सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासांती मृत घोषित केले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. करंजाडी गावात सुमारे 4 वर्षापासून कळवण प्रकल्पाअंतर्गत ठक्कर बाप्पा योजनेची विहीर फक्त खोदकाम करून ठेवली आहे. तिचे बांधकाम अद्याप पूर्ण न केल्याने माझ्या मुलीचा जीव गमवावा लागलाय. यापूर्वीही अनेक वेळा गायी, बैल, जनावरे विहिरीत पडले आहेत. अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करून संबंधित हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करावी, त्याचा काळ्या यादीत समावेश करावा, अशी मागणी मुलीचे वडील शिवाजी भोये यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.